राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दक्षिण विधानसभा कार्याध्यक्षा कांचन पवार यांच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस दक्षिण विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्षा कांचन पवार यांच्या पुढाकारातून वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. संत सेवालाल महाराज मंदिर इथं संत सेवालाल महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्याबरोबरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑनलाईन फॉर्म भरून घेणं, तसंच महिलांना साडी वाटप करणं, याचबरोबर जिल्हा परिषद शाळा नेहरू नगर इथं चित्रकला स्पर्धा घेणं असे विविध उपक्रम या दरम्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमास शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला शहराध्यक्षा संगीता जोगदंडकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, शहर समन्वयक शशिकला कसपटे, सुरेखा घाडगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, तसंच सहचिटणीस श्याम गांगर्डे, सोमनाथ भोसले यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.